महाराष्ट्रामध्ये शालेय शिक्षण पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांना अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यापैकी महाराष्ट्र राज्य बोर्ड आणि CBSE board या प्रमुख दोन मंडळांची विद्यालये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. पण या दोन बोर्डांचे स्वरूप, अभ्यासक्रम, मूल्यमापन पद्धती आणि उद्देश यामध्ये काही फरक आहेत. त्यामुळे आज आपण महाराष्ट्र राज्य बोर्ड आणि CBSE बोर्डमध्ये काय फरक आहे ते जाणून घेणार आहोत. वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपली स्वतःची राज्य बोर्ड असतात. महाराष्ट्रातही स्वतःचे राज्य बोर्ड आहे. या बोर्डचे नाव आहे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. या बोर्डला संक्षिप्तमध्ये MSBSHSE म्हणून संबोधले जाते. तसेच महाराष्ट्र राज्य बोर्डला SSC and HSC बोर्डही म्हटले जाते, तर काही वेळा फक्त SSC बोर्डही म्हटले जाते. SSCचा फुल फॉर्म आहे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट आणि HSCचा फुल फॉर्म आहे हायर सेकंडरी सर्टिफिकेट. SSC ही 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी परीक्षा आहे, तर HSC ही 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. या दोन्हीही परीक्षा महाराष्ट्र राज्य बोर्डद्वारे घेतल्या जातात. महाराष्ट्र राज्य बोर्डची स्थापना 1 जानेवारी 1966 रोजी महाराष्ट्र सरकारने केली. पूर्वी या बोर्डचे नाव Maharashtra State Secondary Education Boards होते, कारण पूर्वी फक्त 10वीपर्यंतच्या शाळा महाराष्ट्र राज्य बोर्डांतर्गत होत्या. महाराष्ट्र राज्य बोर्ड हे महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येते. महाराष्ट्रातील बहुसंख्य सरकारी आणि खाजगी विद्यालये महाराष्ट्र राज्य बोर्डशी संलग्न आहेत. महाराष्ट्रातील सुमारे 21,000 माध्यमिक विद्यालये आणि 7,000 उच्च माध्यमिक विद्यालये महाराष्ट्र राज्य बोर्डशी संलग्न आहेत. महाराष्ट्र राज्य बोर्डच्या पहिली ते 12वीचा अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळामार्फत तयार केला जातो. या मंडळाला बालभारतीसुद्धा म्हटले जाते. या मंडळाची स्थापना 27 जानेवारी 1967 रोजी करण्यात आली व हे मंडळ महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येते. विविध राज्यांमधील राज्य बोर्डाच्या अभ्यासक्रमात प्रादेशिक भाषांना महत्त्व दिले जाते. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य बोर्डातील अभ्यासक्रमात मराठी भाषेला महत्त्व दिले जाते. इतर विषयांबरोबरच इतिहास आणि भूगोलचा समावेश केला जातो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या राज्याबद्दल अधिक माहिती मिळते. महाराष्ट्र राज्य बोर्डचा अभ्यासक्रम सुटसुटीत आणि सोपा असतो. महाराष्ट्र राज्य बोर्डच्या विद्यालयांमध्ये अभ्यासक्रम प्रामुख्याने मराठी आणि इंग्रजी भाषेच्या माध्यमातून शिकवला जातो. तर CBSE हे भारतातील सर्वात मोठे शैक्षणिक बोर्ड आहे. CBSE म्हणजे Central Board of Secondary Education, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ. CBSE board केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आहे.
भारतात पहिले शिक्षण मंडळ 1921मध्ये Uttar Pradesh Board of High School and Intermediate Education या नावाने स्थापन करण्यात आले. ते राजस्थान, मध्य भारत आणि ग्वाल्हेरच्या कार्यक्षेत्रात येत होते. नंतर 1929मध्ये भारत सरकारने Board of High School and Intermediate Education नावाचे एक संयुक्त मंडळ स्थापन केले. त्यामध्ये अजमेर, मेरवाडा, मध्य भारत आणि ग्वाल्हेरचा समावेश होता. 1952मध्ये हे मंडळ CBSE म्हणजे Central Board of Secondary Education म्हणून ओळखले जाऊ लागले. भारतातील 27,000पेक्षा अधिक विद्यालये आणि 28 देशातील 240 विद्यालये CBSE बोर्डशी संलग्न आहेत. भारतातील केंद्रीय विद्यालये, जवाहर नवोदय विद्यालय, काही खाजगी शाळा आणि केंद्र सरकारने मान्यता दिलेल्या बहुसंख्य शाळा CBSE बोर्डशी संलग्न आहेत. CBSE बोर्डच्या पहिली ते 12वीचा अभ्यासक्रम NCERT, National Council of Educational Research and Training म्हणजे राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषदद्वारे तयार केला जातो. देशभरातील CBSE शाळांमध्ये एक समान अभ्यासक्रम असतो, ज्यामुळे देशातील विविध भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक स्थलांतर सोपे जाते. CBSE शाळांमध्ये प्रामुख्याने विज्ञान, गणित आणि इंग्रजी या विषयांवर अधिक लक्ष केंद्रित केले जाते. CBSE बोर्डच्या विद्यालयांमध्ये अभ्यासक्रम प्रामुख्याने इंग्रजी आणि हिंदी भाषांमध्ये शिकवला जातो. CBSE बोर्ड सुमारे 40 भाषांमध्ये शैक्षणिक विषय प्रदान करते. CBSE विद्यालयातील 10वी आणि 12वीच्या परीक्षा CBSE बोर्डद्वारे घेतल्या जातात आणि या परीक्षा पूर्ण भारतात एकाच वेळी घेतल्या जातात. यापूर्वी CBSE board All India Engineering Entrance Examination AIEEE आणि All India Pre Medical Test AIPMT यासारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षा घेत असे. महाराष्ट्रामध्ये CBSE शाळांच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य बोर्डच्या शाळांची संख्या जास्त आहे. महाराष्ट्र बोर्डच्या शाळा शहरी आणि ग्रामीण भागातही दिसून येतात, तर CBSE शाळा प्रामुख्याने शहरी भागात दिसून येतात. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांमध्ये शिकण्यासाठी तुलनेने कमी खर्च येतो. CBSE शाळांमध्ये उत्तम दर्जाच्या सुविधा पुरवल्या जातात, त्यामुळे या शाळांमध्ये शिकण्यास अधिक खर्च येतो. महाराष्ट्र राज्य बोर्डातील शाळांचा अभ्यासक्रम तुलनेने सोपा असतो. मुलांना संकल्पना सहज समजू शकतात, पण काठिण्य पातळी कमी असल्यामुळे JEE, नीट आणि UPSC सारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धात्मक परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना सखोल आणि अधिक तयारी करावी लागते. तर CBSE शाळांचा अभ्यासक्रम तुलनेने कठीण असतो. यामध्ये काठिण्य पातळी अधिक असते. अभ्यासक्रम राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा डोळ्यासमोर ठेवूनच तयार केलेला असतो. अभ्यासक्रम NCERTवर आधारित असतो. JEE, नीट आणि UPSC सारख्या परीक्षांचा पाया इथूनच घातला जातो. त्यामुळे CBSE शाळांमधील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवणे सोपे जाते. महाराष्ट्र राज्य बोर्डचे मुख्यालय पुणे येथे आहे, तर CBSE बोर्डचे मुख्यालय दिल्लीमध्ये आहे.
महाराष्ट्र राज्य बोर्डचे एकूण 9 विभागीय मंडळे आहेत, जी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, अमरावती, लातूर, नागपूर आणि कोकण येथे स्थित आहेत. तर CBSE बोर्डचे प्रादेशिक कार्यालये भारतातील विविध भागात आहेत, जी पुणे, विजयवाडा, तिरुअनंतपुरम, प्रयागराज, पटना, पंचकुला, नोएडा, गुवाहाटी, पश्चिम दिल्ली, पूर्व दिल्ली, डेहराडून, चेन्नई, चंदीगड, भुवनेश्वर, भोपाळ, बेंगळुरू आणि अजमेर येथे आहेत. लवकरच महाराष्ट्र राज्य बोर्डच्या अभ्यासक्रमात CBSE बोर्डचा अभ्यासक्रम समाविष्ट केला जाणार आहे, ज्यामुळे महाराष्ट्र राज्य बोर्डच्या विद्यार्थ्यांचा आणखी बौद्धिक विकास होईल व त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये टिकता येईल. दोन्हीही बोर्ड चांगले आहेत, त्यांचे स्वतःचे फायदे आणि मर्यादा आहेत. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता आणि ध्येय यानुसार तुम्ही कोणतेही बोर्ड निवडू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.